नमस्कार मित्रांनो, प्रेझेंट टेन्समधील चौथा प्रकार present perfect continuous tense, याचा अर्थ पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट टेन्समध्ये चार प्रकार आहेत. चार प्रकारामधील आज आपण शेवटचा चौथा प्रकार अभ्यासतोय. आपण आपण टेन्सचा अभ्यास करत असताना या ठिकाणी कुठला Tense आहे आणि त्या कुठल्या टेन्समधल्या कुठल्या प्रकाराचा अभ्यास करतोय हे समजून घेतोय. प्रेझेंट Tense म्हणजे काय, तर आत्ता घडत असणाऱ्या घटकांच्या संदर्भातील Tense. याच्या आधी घडून गेलेल्या घटनांसाठी आपण पास्ट Tense वापरतो आणि भविष्यात पुढे घडणार आहे त्यासाठी फ्युचर Tense वापरतो. पण प्रेझेंट कन परफेक्ट कंटिन्युअस Tense हा आत आणि आत्ता घडणाऱ्या घटनांच्या संदर्भातील आहे. केव्हा वापरायचा हा Tense, कशासाठी वापरायचा हा Tense, तर या क्षणापूर्वी सुरू झालेली क्रिया, घटना अजूनही चालू आहे हे सांगण्यासाठी ह्या टेन्सचा वापर केला जातो. म्हणजे पाठीमागं पास्ट टेन्समध्ये कुठेतरी ही घटना सुरू झालेली असते आणि ती सुरू झालेली घटना प्रेझेंट टेन्सपर्यंत अजूनही चालू आहे. पास्ट टेन्समध्ये सुरू झालेली घटना, क्रिया अजूनही चालू आहे, बंद नाही झालेली ती. अशा वेळेस आपल्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense वापरावा लागतो. किंवा दीर्घकाळापासून चालू असलेली क्रिया सांगण्यासाठी, दीर्घकाळ म्हणजेच खूप दिवसांपासून एखादं काम, एखादी क्रिया सुरू आहे हे सांगायचं असेल तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense वापरला जातो. आपणही आपल्या आयुष्यात विचारात घ्या, कुठली गोष्ट खूप दिवसांपासून सुरू आहे. जसं तुम्ही इयत्ता पहिलीपासून शिक्षण घ्यायला सुरुवात केली, अजूनही तुमचं शिक्षण चालू असेल तर त्यावेळेस ही माहिती तुम्ही दुसऱ्याला सांगताना प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये सांगू शकता. एखाद्याने एखादी गोष्ट शिकायला सुरुवात केली असेल, समजा गाणं शिकायला सुरुवात केली तीन वर्षापासून आणि अजूनही शिकतोय, you can use this tense. त्यावेळेस ह्या टेन्सचा वापर केला जातो. आता ही माहिती आपल्याला बोलताना वापर होतो याचा, परंतु परीक्षेत जर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense बनवा असं जर आपल्याला प्रश्न विचारला तर हा Tense आपण कसा बनवणार? त्यासाठी प्रेझेंट परफेक्ट Tense बनवण्याचे सूत्र किंवा रचना आपण पाठ करून ठेवली पाहिजे. काय आहे सूत्र किंवा रचना? या टेन्समध्ये सुरुवातीला सब्जेक्ट लिहायचा, म्हणजे वाक्याचा कर्ता लिहायचा. कर्ता लिहून झाला की यानंतर हॅव किंवा हॅज ह्या दोघांपैकी कुठलं तरी एक हेल्पिंग व्हर्ब, सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. त्यानंतर पुढं बीन हे कंपल्सरी लिहायचं. ह्या वाक्यांमध्ये बीन कंपल्सरी असतं. हॅव किंवा हॅज वापरून झालं की बीन लिहिलं जातं.
त्यानंतर पुढचा शब्द जी क्रिया आहे त्या क्रियेचं I N G रूप म्हणजे क्रियापदाचं I N G रूप लिहायचं आणि मग शेवटी वाक्याचं कर्म किंवा उरलेला भाग हे सगळे येणारे घटक पुढे लिहायचे. अशा पद्धतीने तुम्ही जर वाक्य लिहिलं तर ते प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये बनेल. दिलेल्या वाक्याचा अभ्यास करायचा आणि त्यामधून कर्ता शोधून सुरुवातीला लिहायचा. हेल्पिंग व्हर्ब दिलेल्या वाक्यात कोणतंही असू द्यात, आपण have has याच्यापैकी एक वापरणार. त्यानंतर बीन कंपल्सरी वापरायचं. वरच्या वाक्यात काय दिले त्याचा विचार करायचा नाही. आधी दिलेल्या सोडवायला दिलेल्या वाक्यातलं क्रियापद शोधा, त्याचं I N G रूप तयार करून इथं लिहा. मग वरच्या वाक्यात ते कोणत्याही रूपात असू दे, आपल्याला त्याचा काही विचार करायचा नाही. त्या क्रियापदाचं I N G रूप जे असेल ते इथं लिहायचं आणि शेवटी क्रियापदाच्या पुढचे जेवढे शब्द असतील ते कर्म ह्या ठिकाणी लिहायचं. म्हणजे तुमचा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense तयार होईल. उदाहरण पाहूयात. I have been working in the factory. ह्या वाक्यामध्ये आय हा कर्ता आहे. त्यानंतर आय नंतर हॅव येतं म्हणून हॅव वापरलेलं आहे. बीन कंपल्सरी लिहायचे, लिहिले आपण. त्यानंतर क्रियापदाचं I N G रूप लिहायचे आणि शेवटी उरलेला भाग आणि कर्म हा भाग येतो. अशा पद्धतीने वाक्य तयार केलं की तुमचं वाक्य प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस Tense म्हणजे पूर्ण अपूर्ण वर्तमान काळामध्ये तयार होतं. मग परीक्षेसाठी तुम्हाला ही रचना, ही क्रम पाठ करणं गरजेचं आहे. हा जर क्रम माहिती असेल, पाठ असेल तर तुम्ही हा Tense बनवू शकाल. आता काही उदाहरणं घेऊयात आपण आणि उदाहरणांद्वारे तुम्हाला परीक्षेत उदाहरणं विचारल्यावरती कशा पद्धतीने ही माहिती सोडवायची, माहिती लिहायची ते पाहूयात. पण त्याच्या आधी have has वापरताना नियम पाहूयात. हॅव केव्हा वापरायचा आणि हॅज केव्हा वापरायचा. कर्ता एकवचनी असेल किंवा ही, शी, इट यांपैकी एखादं सर्वनाम असेल तर हॅज वापरायचे. आणि कर्ता जर अनेकवचनी किंवा I, we, you, दे यांपैकी एखादा सर्वनाम असेल तर हॅव वापरायचे. इथे लक्षात घ्या, I single आहे, बाकी सगळे अनेकवचनी आहेत. वी अनेकवचनी, यू अनेकवचनी, दे अनेकवचनी, कर्ता देखील अनेकवचनी असल्यावरती हॅव वापरायचं. आय याला अपवाद आहे, आईच्या समोर हॅव वापरलं जातं, सिंगल असला तरी, एकवचनी असला तरी. बाकीच्या एकवचनी आणि ही, शी, इट यांच्या समोर हॅज वापरायचं. उदाहरणार्थ, he has been selling vegetable, they have been selling vegetables.
बीन महत्वाचा आहे, have has नंतर बीन कंपल्सरी लिहिणं गरजेचं आहे. चला तर मग उदाहरणं घेऊयात. उदाहरणाद्वारे आपण हा भाग एकदा विचारात घेऊया. वाक्य कशी दिल्यानंतर कशी वाक्य सोडवायचे. एक वाक्य दिले आपल्याला, Mayur working Mayur is working in farm. Answer लिहिण्याच्या पूर्वी आपण दिलेल्या वाक्यातले घटक ओळखून घ्यायचे. सुरुवात करायची हेल्पिंग व्हर्बपासून. Is helping verb आहे, त्याच्या आधी कर्ता असतो आणि त्याच्यानंतर क्रियापद असतं आणि शेवटी उरलेला भाग किंवा ऑब्जेक्ट म्हणतो आपण त्याला. आता आपल्याला घटक समजले वाक्यात कोणकोणते आहे. आता ते ह्या क्रमाने लिहायचे. म्हणजे सुरुवातीला सब्जेक्ट लिहा, कर्ता आपण ओळखलाय, मयूर कर्ता आहे तो सुरुवातीला लिहिणार. त्यानंतर वाक्यात ह्या वाक्यात नाही शोधायचं, आपल्या रचनेकडे जायचं. कर्ता लिहून घेतलं आम्ही, have has वापरायचे. आता हॅव लिहायचं की हॅज लिहायचं? हॅव अनेक वचनासाठी, हॅज एक वचनासाठी. मयूर एक वचनी की अनेक वचनी? एक वचनी, मग हॅज लिहायला लागेल. त्यानंतर बीन कंपल्सरी आहे, बीन लिहिलं. क्रियापदाचं I N G रूप लिहा. ऑलरेडी इथं क्रियापद I N G रूपातच आहे, आहे तसंच लिहायला. उरलेला भाग क्रियापदाच्या पुढे जेवढे उरलेले शब्द आहेत तेवढे लिहून टाका. आपलं वाक्य तयार झालं प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये. अशा पद्धतीने वाक्य सोडवायचे. त्यासाठी सूत्र महत्त्वाचे. ह्या सूत्राप्रमाणे आपण वाक्य बनवत चाललेलो आहोत. दुसरं उदाहरण घेऊयात. Mother cooks well. ह्या वाक्यामध्ये घटक ओळखावे लागते. सहाय्यकारी क्रियापद आलं नाही तर मग सब्जेक्टपासून सुरुवात करा. सब्जेक्ट ओळखेल तुम्हाला, मदर सब्जेक्ट आहे, कुक्स हे क्रियापद आहे आणि वेल हा आपला वाक्यातला ऑब्जेक्ट असेल. सुरुवात करायची कर्त्यापासून. कर्ता लिहिला मदर. Have has पैकी एक लिहायला लागेल. मदर एकवचनी की अनेकवचनी? एकवचनी, हॅज लिहा. Mother has. Bin compulsory आहे, बिन लिहा. क्रियापदाचे I N G रूप कुक्स आहे, त्याचं होईल कुकिंग आणि उरलेला भाग कुकच्या नंतर राहिलेत काय, वेल राहिलाय, लिहून टाका इथं. Mother has been cooking well. तिसरं वाक्य पाहूया. The peon will ring the bell. ह्या वाक्यामध्ये विल हे हेल्पिंग व्हर्ब आहे, the peon हा सब्जेक्ट होईल, रिंग हे व्हर्ब असेल आणि the bell हे ऑब्जेक्ट, हे कर्म आहे. मग सुरुवातीला पिवन हा कर्ता आहे तर कर्ता लिहून घ्या, the peon. त्यानंतर have has काय वापरावं लागेल? The peon एकवचनी आहे, हॅज वापरावं लागेल.
त्यानंतर बीन कंपल्सरी आहे, बीन लिहा. त्यानंतर क्रियापदाचं I N G रूप रिंगचं होईल रिंगिंग आणि उरलेले शब्द the bell आहे तसेच, वाक्य पूर्ण झालं. चौथं वाक्य, They had been singing in the school. या वाक्यामध्ये हॅड बीन हे हेल्पिंग वर्ब, त्याच्या आधी दे कर्ता, सिंगिंग हे वर्ब आणि इन the school हे ऑब्जेक्ट. सुरुवातीला सब्जेक्ट लिहा, कर्ता लिहा. त्यानंतर have has या दोघांपैकी एक, दे आता कर्ता अनेक वचनी आहे, हॅज येणार नाही, हॅव वापरावं लागेल, दे अनेक वचनी आहे म्हणजे they have असं रचना होईल. त्यानंतर क्रियापदाचा I N बिन लिहायला लागेल, बिन लिहून मग I N G रूप लिहितो आपण, बिन लिहा. I N G रूप ऑलरेडी दिलेलं आहे, आपल्याला काही बनवण्याची गरज नाही, ऑलरेडी आहे, लिहून टाका. इन the school आहे तसेच लिहा. त्यानंतर पाच, we saw an accident. ह्या वाक्यामध्ये वी हा सब्जेक्ट, सॉ हे वर्ब आणि ॲक्सिडंट हा ऑब्जेक्ट. सब्जेक्ट सुरुवातीला लिहितो, वी लिहिला आपण. त्यानंतर have हॅजपैकी अनेक वचने आहे, we have लिहायला लागेल, हॅव लिहिलं आपण. आता तुम्हाला समजत नसेल हे हॅव हॅजच्या बाबतीत ऑलरेडी नियम मी सांगितलं आहे, तरी देखील have has हॅडच्या समोर कोणता कर्ता येतो याविषयीचा आपण हेल्पिंग व्हर्बचा अभ्यास करत असताना सहाय्यकारी क्रियापदांचा, ह्या सहाय्यकारी क्रियापदांचा जेव्हा अभ्यास केला त्यावेळेस एक व्हिडिओ बनवला होता, आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर सहाय्यकारी क्रियापदांचे सगळे व्हिडिओ पाहून घ्या, तिथं आपण व्यवस्थित सांगितले सबचा कोण कोण सब्जेक्ट कोणकोणते असल्यावरती कोणतं हेल्पिंग व्हर्ब त्याच्यासमोर येतं, सगळे सब सब्जेक्ट घेऊन आपण त्या ठिकाणी दाखवले, व्यवस्थित दाखवले, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. कंपल्सरी बिन आणि क्रियापदाचं I N G रूप, क्रियापद आहे सॉ, सॉ हे भूतकाळी रूप आहे सीचं, म्हणून आपल्याला सीइंग आणि उरलेला भाग तसाच ॲन ॲक्सिडंट. अशा पद्धतीने मित्रांनो परफेक्ट कंटिन्युअस Tense बनवता येतो, आपण बनवू शकता. त्यासाठी फक्त हे सूत्र महत्त्वाचं, सूत्र तुम्ही पाठ करून घ्या आणि सूत्र तयार करायला शिका, म्हणजे हे Tense सोडवता येतील. खूप काय अवघड नाही, फक्त ह्या रचनेप्रमाणे तुम्हाला वाक्य लिहायचं असतं आणि वाक्यातले घटक जर तुम्ही व्यवस्थित ओळखले तर ते घटक ह्या क्रमानुसार ह्या चार्टमध्ये जे जसे दिलेत, ह्या सूत्रात जसे दिले त्याप्रमाणे लिहून टाकायचे, तुमचं वाक्य तयार होतं. काही डोकं लावण्याची गरज नाही, वाक्याचा अर्थ कळण्याची गरज नाही, वाक्याच्या संदर्भातली कुठली इतर माहिती समजण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, वर्ब हे ओळखता आले पाहिजे आणि ते ओळखता येत असतील तर तुम्हाला वाक्यातले दुसरं कोणतंही काम नाही आलं तरी चालेल, फक्त सूत्र पाठ पाहिजे. सूत्रामध्ये त्या पद्धतीने ते घटक लिहून तुमचे वाक्य तयार होतात. अशा पद्धतीने आपण प्रेझेंट Tense ह्या काळातील चारही प्रकारांचा अभ्यास केला आहे. चारही प्रकार आपण व्यवस्थित समजून घेतले. तुम्ही आणखी काही उदाहरणं सॉल्व्ह करा, आणखी काही त्याच्या संदर्भामध्ये प्रॅक्टिस करा. जर काही अडचण आली तर कमेंटमध्ये लिहा, आपण त्याच्यावरती पुन्हा सोल्युशन काढूयात. अजून काही अजून चांगल्या पद्धतीने हा Tense तुम्हाला पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केला जाईल जर समजलं नाही तर. आणि एकदा समजले नाही तर दोन वेळा तीन वेळा व्हिडिओ ऐका, त्यातून तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने त्या घटकाचा अभ्यास करायचा आहे आणि नेमकं मी त्यामध्ये कशाचा उल्लेख केला आहे आणि काय सांगितलेलं आहे. Tenseचा प्रकार खूप सोपा आहे, तुम्ही अवघड करून घेऊ नका. आपण सगळे Tense एकदा पुन्हा एकदा पाहू, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल किती सोपे प्रकार आहेत आणि किती सोपं आहे. फक्त व्यवस्थित समजून घ्या. समजून घेतलं की नक्कीच तुम्हाला हे प्रश्न सोडवता येतील, यात काही शंका नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या Tenseची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.